ते सांगा पोलीस भरतीच्या बाबतीमध्ये आपण बघता की अनेक तरुण आमचे या ठिकाणी मध्ये माझ्याकडे संभाजीनगर नाही भेटले जॉबारा येऊन गेले इथे आले देवेंद्रजीची भेट त्यांनी मागे देवेंद्रजी कोणाच्या ठिकाणी झाल्यानंतर आणि या संदर्भामध्ये दे मी देवेंद्रजीज भेटलो आणि अधिकाऱ्यांसमोर आम्ही चर्चाही केली त्यांचं म्हणणं आहे की अजून थोडं एक्सटेंशन एक कारण कोरोनाचा काळ गेला त्यानंतर तारीख ठरली बावीस तेवीस फटकावेळेला भरती झाली नाही आणि म्हणून हो आमचं वय जात आहे आमचं वर्ष वाया जातं आहे आणि हो म्हणून आपल्यासमोरच मी देवेंद्रजीशी त्यांचं बोलणं करून दिलेलं आहे त्यातून सन्मान्य तोडगा काढला जाईल देवेंद्रजींनी सांगितलं एक वर्ष एक्सटेंड करून आपण आता पुढे लगेच नऊ हजार पोलिसांची भरती जागा त्या ठिकाणी आता पुन्हा भरती केली जाणार आहे आणि लगेच कंटिन्यू आता म्हणजे उशीर लागणार नाही पण कंटिन्युएशनपर्यंत प्रोसेस राहील नऊ हजार पोलिसांची भरती ज्यावेळेला होईल जागांची त्यावेळेला यांचाही समावेश त्या ठिकाणी केला जाईल पण तरी अजून काही तांत्रिक अडचण आहे म्हणून मी मंगळवारी साहेबांची वेळ घेतलेली आहे आपल्या समोर साहेबांचं त्यांचं बोलणं करून दिलं मंगळवारी यांच्या शिष्टमंडळाशी आम्ही त्या ठिकाणी साहेबांचं मी बोलणं करून देईल अधिकारी राहतील आणि त्यातून तो सन्मान्य तोडगा आम्ही त्या का ठिकाणी काढू त्यांना ते मान्य झालं देवेंद्रजींचं मी